नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
तोय न घेऊ.
तर आज आलो आम्ही बघा आमच्या शेतामध्ये. बघा किती छान असं शेत झालेलं आहे.
इथून धार चालू आहे का नाही?
क्वालिटी क्वालिटीचं शेत चालू हे चालू आहे पाणी. यंदा पाणी कुठून लावलं तर मोटर चालू मोटर चालू ठेवली काय मग?
अरे बापरे,
नाही रे, ते याच आहे. चल चल चल.
पुढं पुढं जा, जागा नाही डुबचाल पाणी. हे पाहिजे इथं पाणी
हे बघा सगळ्या सरकीमध्ये पाणी.
इकडे.
थांब तिथंच थांब. ओम बोले बोले बोले.
बॅक कॅमेरा नाही चालत का?
बॅक कॅमेरा कर ना चालू, आडवा कर ना. मित्रांनो इथून मासे, आता मासे येऊ राहिले, पण एकदा जाळीमुळे आत येता नाही त्यांना. मी जाळी खोलतो, त्यांना आत घेतो. एक कुठून खोलती कॅनी कॅन तुम्हाला अशी आहे बघ, कॅन आली तुम्हाला एक कुठून तरी. हे बघा मित्रांनो, कोणाची तरी कॅन आहे ज्याची त्याने कमेंट करा.
आमची बाजूची वाहून जाईन ती करण्या गुतेल होती गुतून ती.
तुमची जगा कसं गुथीला रे माय
काढ नको, रोज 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 दी खोल नको तिला.
खोललं आता.
ये
मासे आत घ्यायचे आपल्याला.
नाही नाही, माशी नाही येत आतमध्ये.
अरे जाते रे तिथे थांबते
नाही रे.
नाही. बूट आलाय कोणाच तरी. नाईन्टी एक नाईन्टीची क्वार्टर पण आलेली. हे ना मच्छी. बस झालं मित्रांनो, हाऊस झाली आमची. आता चला बाहेर. चल भाऊ बाहेर मारायचं गिरायचं काय. मित्रांनो शेतामध्ये पाणी करून झालेली आहे. आता आता आम्ही चाललेलो आहे घरी.
या मागच्या वर्षी तुरी करणे
हे जुन्या तुरी बघा कशा आमच्या.
कांदा उघडा पाहिजे रे आधी.
हे बघा कांदा पण येईल, पण आता कांदा काय वाहून जायचा याच्यात दिसतो.
काही नाही होत कांद्याला, कांद्याला अर्गट नाही.
कांदा अर्गट राहतो. आता चला घरी. मित्रांनो बघू शकता आमचा पू नदीचा पूल आहे हा. पाणी बघा, एकच भारी एकदम पाणी चालू आहे. हे गावाच्या लगे कडीपर्यंत पाणी गेलं.